माझ्या कवितेचे नाव आहे सेवकाच्या भावना. तुमच्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिले, तुमच्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिले, संकटांना तोंड देऊन मायेचे तोरण बांधले, संकटांना तोंड देऊन मायेचे तोरण बांधले. शब्दांच्या गोडव्याने, शब्दांच्या गोडव्याने माणसं जपलेत, एकतेने नाते वाढवले, एकतेने नाते वाढवले. नाही शिकले मी पुस्तकातले धडे, नाही शिकले मी पुस्तकातले धडे, तरी सोडवितो आयुष्याचे मी कोडे, तरी सोडवितो आयुष्याचे मी कोडे. नाही अभ्यासल्या मी दिशा, नाही अभ्यासल्या मी दिशा, तरी कळतात मला माणुसकीच्या दशा, तरी कळतात मला माणुसकीच्या दशा. नसेल मला शब्दाचं ज्ञान, नसेल मला शब्दांचं ज्ञान, गातो मी माणुसकीचं गान. सर्वांनाच आहे मान सन्मान, वयाचं ठेवा जरा तरी भान, वयाचं ठेवा जरा तरी भान. डोक्याचे केस पिकले, कष्टाने हातपाय वाकले, मी स्वार्थ नाही बाळगला, स्वाभिमान मात्र जपला, स्वाभिमान मात्र जपला. ठेवा तुमच्या बोलण्यावर थोडा ताबा, ठेवा तुमच्या बोलण्यावर थोडा ताबा, मग आदराचा वाढेल गाभा, मग आदराचा वाढेल गाभा. तोंडावर असू द्या तुमच्या जरा तरी गोडवा, तोंडावर असू द्या तुमच्या जरा तरी गोडवा, मग रोजच साजरा होईल पाडवा, मग रोजच साजरा होईल पाडवा. धन्यवाद.